जाणाऱ्या रोडच्या किनारी असलेल्या जो इलेक्ट्रिक बोर्डाचा डीपी आहे या ठिकाणी आपण समोर पाहू शकता, समोर एक डीपी दिसतो आणि डीपीच्या वरती एका वेड्या बाबळीच्या झाडानं अक्षरशः डीपीला झाकण घातलेलं आपल्याला यावेळेस पाहावयास मिळतंय. मात्र वारंवार फोन करून, वारंवार तक्रारी देऊन, तोंडी तक्रारी देऊन देखील महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा घाम फुटत नसल्याचे चित्र आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, समोरच मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी असते. एखाद्या दिवशी अचानक जर हे झाड कोसळलं तर जीवित व वित्तहानी होऊ शकते. या ठिकाणी पाहू शकता, सदरचे जे झाड आहे, झाडाचा बुंदा पोखरण्यात आलेला आहे. मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांना वारंवार सूचना देऊन देखील त्यांना इकडं लक्ष देण्याची मानसिकता नाही आहे. त्यामुळं महावितरणचे अधिकारी कर्मचारी एखादा अनाहूत प्रसंग घडण्याची वाट पाहतायत की काय, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. माळेगाव बुद्रुक या ठिकाणचा शनी मंदिराजवळ असलेलं हे झाड आहे आणि हा डीपी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, डीपीवरती अक्षरशः झाडाने पांघरून घातलेलं आहे. मात्र महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना झाड काढण्यामध्ये किंवा फांद्या तोडण्यामध्ये स्वारस्य नसल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. ही परिस्थिती आहे माळेगाव बुद्रुक येथील शनी मंदिर परिसरात असलेल्या या डीपीची. उल्लेखनीय बाब, या ठिकाणी दोन डीपी आहेत, वरून तारा गेलेल्या आहेत आणि ही शेजारचा डीपी आपण पाहू शकता. ही परिस्थिती असताना देखील अधिकारी वर्ग या ठिकाणी कानाडोळा करताना दिसतोय. जर एखादा अनाहूत प्रसंग घडला, हे झाड कोसळलं, डीपी कोसळला तर आसपास असलेली जी आस्थापने आहेत, दुकाने आहेत, त्यांच्यावरती यामुळे संक्रांती येऊ शकते. या ठिकाणी आपण पाहू शकता, मुख्य रस्त्याच्या कडेलाच हा डीपी आहे. हा एक डीपी आहे आणि या ठिकाणी दुसरा डीपी आपण पाहू शकतो. वारंवार अधिकारी वर्गाला सांगून देखील याच्यावरती कारवाई होत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे माळेगाव महावितरणच्या झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना जाग येणार का, हा एक यक्ष प्रश्न आहे. त्यामुळे यापुढे कारवाई होते की नाही पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. हे पाहू शकता, ह्या झाडाची अवस्था, डीपीची अवस्था, अक्षरशः तारांवरती झाड पूर्णतः आलेलं या ठिकाणी दिसतंय. माळेगाव बुद्रुक येथील ही अवस्था आहे. महावितरणच्या झोपलेल्या अधिकाऱ्यांना जाग येणार का हे पाहणं आता औचित्याचं ठरणार आहे.
समोर पाहू शकता, या झाडाचा बुंदा पूर्णतः पोखरलेला आहे. या अवस्थेत हे झाड कोसळलं तर जीवित व वित्तहानी मोठ्या प्रमाणात होऊ शकते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांचा वास असतो. या ठिकाणी दोन डीपे आहेत आणि वरून गेलेल्या तारा. जर झाड कोसळलं तर मोठा अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी आहे आणि मोठ्या प्रमाणात जीवितहानीही होऊ शकते. त्यामुळे महावितरणच्या झोपलेल्या अधिकाऱ्यांनी याकडे कानाडोळा करणं सोडून द्यावं आणि तात्काळ याच्यावरती कारवाई करावी, हीच विनंती.